आपण इयत्ता आठवीचं जे पुस्तक आहे इतिहासाचं, त्या पुस्तकातला इतिहासाची साधने हा पहिला पाठ पाहणार आहोत. तर आता MPSCचे 2025चे जे स्वरूप आहे ते रिटर्न झालेले आहे. तर त्यासाठी जी प्रमाण भाषा वापरली जाते ती प्रमाण भाषा ही आपल्याला पाठ्यपुस्तकांमधून शिकता येईल. त्यासाठी पाठ्यपुस्तकाचे अभ्यासक्रम आणि पाठ्यपुस्तके वाचन खूप महत्त्वाचं आहे. चला तर आपण इतिहासाची साधने हा पाठ पाहूया. प्राचीन व मध्ययुगीन भारताच्या इतिहासाच्या साधनांचा अभ्यास आपण केलाच आहे. यावर्षी आपण आधुनिक भारताच्या इतिहासाच्या साधनांचा अभ्यास करणार आहोत. इतिहासाच्या साधनांमध्ये भौतिक, लिखित आणि मौखिक साधनांचा समावेश होतो. त्याचप्रमाणे आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित दृक, श्राव्य आणि दृकश्राव्य अशा संसाधनांचाही समावेश होतो. भौतिक साधने. आता भौतिक साधने कोणती? तर त्यामध्ये विविध वस्तू येतात, वास्तू येतात, नाणी, पुतळे, पदके इत्यादींचा समावेश करता येतो. इमारती व पूल असे वास्तू हे आहेत. तर आपण इमारती व वास्तू हा टॉपिक पाहूयात. आधुनिक भारताच्या इतिहासातील कालखंड हा युरोपीय, विशेषतः ब्रिटिश सत्ताधीश आणि संस्थानिकांच्या राज्यकारभाराचा काळ मानला जातो. या काळात विविध इमारती, पूल, रस्ते, पाणपोया, कारंजे यांसारख्या वास्तू बांधल्या गेल्या. या इमारतीमध्ये प्रशासकीय कचेऱ्या, अधिकाऱ्यांची तसेच नेत्यांची व क्रांतिकारकांची निवासस्थाने, संस्थानिकांचे राजवाडे, किल्ले, तुरुंग यांसारख्या इमारतींचा समावेश होतो. या वास्तूपैकी अनेक इमारती आज सुस्थितीत पाहायला मिळतात. काही वास्तू या राष्ट्रीय स्मारके म्हणून घोषित केलेल्या आहेत, तर काही इमारतीमध्ये संग्रहालये उभारण्यात आली आहेत. उदाहरणार्थ अंदमानचं सेल्युलर जेल. म्हणजे ह्या ज्या इमारती आणि वास्तू आहेत त्या आज तागायत चांगल्या आहेत, सुस्थितीत आहेत. त्यामुळे त्यांचा उपयोग तसेच इतिहास शिकण्यासाठी तिथे संग्रहालये उभा करण्यात आलेली आहेत. या वास्तूंना भेटी दिल्यानंतर आपणास तत्कालीन इतिहास, स्थापत्यशास्त्र, वास्तूच्या स्वरूपावरून त्यावेळची आर्थिक संपन्नता याविषयी माहिती मिळते. जसे अंदमान येथील सेल्युलर जेलला भेट दिल्यावर स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या क्रांतिकार्याविषयी, मुंबईतील मणिभवनला किंवा वर्धा येथील सेवाग्राम आश्रमास भेट दिल्यावर गांधीयुगाच्या इतिहासाविषयी माहिती मिळते.
तर बघा, हे ज्या वास्तू आहेत तर त्या वास्तू पाहिल्या तर ती त्यावेळची आर्थिक लोक आर्थिक सुस्थिती होती का किंवा तेथील आर्थिक परिस्थिती कशी होती हे आपल्याला माहिती मिळते. तसेच विविध प्रकारचे कला असतात, त्या कला कशा होत्या, कुणी केल्या, तसेच त्या काळच्या लोकांचा जो व्यवहार आहे, तसेच राहणीमान आहे हे आपल्याला समजते. माहीत आहे का तुम्हाला? वस्तू संग्रहालय आणि इतिहास. इतिहासाच्या अभ्यासासाठी वस्तू संग्रहालयामधून विविध वस्तू, चित्रे, छायाचित्रे यांसारख्या विविध गोष्टीचे जतन केलेले असते. पुण्यातील आगाखान पॅलेस येथील गांधी स्मारक संग्रहालयात आपणास महात्मा गांधीजींच्या वापरातील अनेक वस्तू, कागदपत्रे पाहावयास मिळतात. हे बघा, हा आगाखान पॅलेस आहे, पुणे येथे आहे आणि यामध्ये गांधीजींचं जे एकंदरीत जीवन आहे त्याविषयी आपल्याला अनेक वस्तू पाहायला मिळतात. त्यावरून त्यांचं जगण्याची पद्धती कशी होती, ते कसे राहत होते आणि त्यांच्या आवडीनिवडीही आपल्याला समजतात. पुतळे आणि स्मारके. स्वातंत्र्यपूर्व व स्वातंत्र्योत्तर काळात अनेक व्यक्तींची स्मारके पुतळ्यांच्या स्वरूपात उभारली गेली. हे पुतळे देखील आधुनिक भारताच्या इतिहासाच्या अभ्यासाच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. विविध पुतळ्यांवरून आपणास त्या काळातील राज्यकर्ते, समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती यांच्याविषयी माहिती मिळते. पुतळ्याच्या दर्शनी पाटीवर संबंधित व्यक्तीचे पूर्ण नाव, जन्ममृत्यूची नोंद, त्या व्यक्तीचे थोडक्यात कार्य, जीवनपट याविषयी माहिती मिळते. महात्मा ज्योतिराव फुले, लोकमान्य टिळक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याप्रमाणे विविध घटनांच्या स्मृतिप्रित्यर्थ उभारलेली स्मारकेसुद्धा संबंधित घटना, घटनाकाळ, त्या घटनेशी माहिती मिळते. आता लिखित साधने पाहूयात आपण. तर आधुनिक भारताच्या इतिहासाच्या लिखित साधनांमध्ये खालील बाबींचा समावेश होतो. त्याच्यामध्ये ही डायग्रॅम आहे, याच्यामध्ये लिखित साधने. तर पहिलं आहे पत्रव्यवहार, नंतर परदेशी व्यक्तींच्या नोंदी, वृत्तपत्रे, चरित्रे, नियतकालिके, फॅक्टरी रेकॉर्ड्स, आत्मचरित्रे आणि पुस्तके. तर आपण पहिला पॉईंट पाहूयात, त्याचं विश्लेषण. पहिलं आहे वृत्तपत्रे व नियतकालिके. वृत्तपत्रांमधून आपणास समकालीन घटनांविषयी माहिती मिळते. म्हणजे त्या काळात काय घटना घडल्या होत्या तर त्या घटनांविषयी सविस्तर माहिती आपल्याला वृत्तपत्रांमधून मिळते. त्याचबरोबर एखाद्या घटनेचे सखोल विश्लेषण, मान्यवरांची मतमतांतरे, अग्रलेख प्रसिद्ध होत असतात. आपल्याला त्या काळातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक इत्यादी घडामोडींविषयी माहिती मिळते. स्वातंत्र्यपूर्व काळात ज्ञानोदय, ज्ञानप्रकाश, केसरी, दीनबंधू, अमृत बाजार पत्रिका यांसारखी वृत्तपत्रे लोकजागृतीची महत्त्वपूर्ण साधने होती. म्हणजे वृत्तपत्रे ही किती महत्त्वाची असतात बघा, कारण त्या काळामध्ये ज्या घटना घडलेल्या असतात त्या घटना आज तागायत त्यातली इत्यंभूत माहिती आपल्याला वृत्तपत्रांद्वारे मिळते, म्हणजे त्या काळातील वृत्तपत्रांद्वारे. या वृत्तपत्रांद्वारे आपल्याला ब्रिटिश सरकारची भारताविषयीची धोरणे म्हणजेच काय, तर ब्रिटिश सरकार भारताविषयी कसं विचार करते, भारतामध्ये त्यांना सुधारणा घडवून आणायची आहे की भारतातील कच्चा माल परदेशात पाठवून त्यांनी जे तेथून इंग्लंडमध्ये पक्का माल तयार करून भारतात पाठविला, यावरून त्यांना त्यांचं जे साम्राज्य होतं ब्रिटिश साम्राज्य, ते इंग्लंडविषयीच त्यांना जास्त फायदा कसा होईल हे त्यांचं मत होतं. तसेच त्याचे भारतावर काय परिणाम होतात बघा, 1857चा जो उठाव घडला तर तो उठाव घडला, तो उठाव प्रामुख्याने इंग्लंडच्या या धोरणांमुळेच घडला. तसेच सरकारची जी दडपशाही होती, तसेच भारताची जी लूट त्यांनी सुरू केली होती त्यामुळेच भारतावर अनिष्ट परिणाम घडून आला. शेतीची प्रत जी होती ती ढासळली. ब्रिटिश काळात वृत्तपत्रे केवळ राजकीयच नव्हे तर सामाजिक प्रबोधनाची साधने म्हणूनही काम करत होती. विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी निबंधमाला या मासिकातून लोकहितवादी उर्फ गोपाळ हरी देशमुख यांनी प्रभाकर या साप्ताहिकातून लिहिलेली शतपत्रे यातून विविध सामाजिक व सांस्कृतिक विषयावर भाष्य केले. तर काय म्हणजे त्या काळी हुंडा ही अनिष्ट प्रथा होती. मग ती हुंडा प्रथा त्याविषयी अनेक समाजसुधारक या वृत्तपत्रामधून लेख लिहित असत. तसेच त्या हुंडा या प्रथेविषयी त्या मुलीच्या बापाला तसेच त्या पूर्ण मुलीच्या घराला कसा आर्थिक तोटा होत होता, तसेच हुंडाबंदी किंवा बालहत्या असेल, केशवपण असेल, अशा अनेक सामाजिक प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम हे त्या काळातील वृत्तपत्रांनी केलेलं होतं. चला जाणून घेऊया. तर हा पुढचा पॉईंट आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि वृत्तपत्रे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1920च्या जानेवारीच्या महिन्यात मूकनायक हे पाक्षिक सुरू केले. परंतु त्यांना पुढील अभ्यासाकरिता इंग्लंडला जावे लागल्यामुळे त्यांनी हे आपले पत्र आपल्या सहकार्याकडे सोपवले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एप्रिल 1927मध्ये बहिष्कृत भारत हे वृत्तपत्र सुरू केले. सामान्य जनतेचे प्रबोधन व संघटन करण्यासाठी बहिष्कृत भारत या वृत्तपत्रातून त्यांनी लिखाण केले. याविषयी जनता व प्रबुद्ध भारत अशी दोन वृत्तपत्रे चालविली. हे बघा, हे बहिष्कृत भारत वृत्तपत्र आहे. इथे या पाठ्यपुस्तकामध्ये दिलेलं आहे.